आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीत अग्नितांडव पाहायला मिळालेला आहे. आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत आगीची घटना घडलेली आहे आणि याच या आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर इतर नागरिकांना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पहाटे साडेचार ते पाचच्या सुमारास जे आहे चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये आगीची घटना घडलेली आहे. अग्नितांडव जो आहे तो चेंबूरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि याच अग्नितांडवामध्ये एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाला असून इतर जे नागरिक आहेत ज्यांना जे जखमी झालेले आहेत ते त्या नागरिकांना घाटकोपरमधील राजवाडी रुग्णालयात जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे.
जी
त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना जी घडलेली आहे अशी माहिती जी आहे ते अग्निशामक दलाकडून देण्यात आलेली आहे. या आगीमध्ये जे आहे एक सात वर्षाचा मुलगा आणि दहा वर्षाच्या एका मुलाचा समावेश देखील आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. चेंबूरमध्ये आग लागल्याची घटना घडलेली आहे आणि आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झालाय. तर चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत अग्नितांडव झालेला आहे. आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झालाय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर येते.